निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क 9890315050.
साकूर जिल्हा परिषद शाळेला महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून इंटर ॲक्टिव्ह बोर्ड देण्यात आले. संगमनेर तालुक्यात अनेक शाळेंना हे इंटर ॲक्टिव्ह बोर्ड महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून देण्यात आलेले आहेत. आज शालिनीताई विखे पाटील यांच्या शुभ हस्ते या इंटरॅक्टिव्ह बोर्डचे साकूर जिल्हा परिषद शाळेत उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शालिनीताई विखे पाटील यांच्यासोबत भाजपा महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा सोनालीताई नाईकवाडी, साकूर पठार भागाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कोंडाजी खेमनार, बुवाजी खेमनार, राष्ट्रवादी युवती काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा अमृताताई कोळपकर, इसाक पटेल, मनसूर पटेल, सुभाष शेठ पेंडभाजे, उज्ज्वलाताई गुळवे, प्रियांका जाधव, योगेश पाटील खेमनार, गुलाबराजे भोसले आदी जण उपस्थित होते. यावेळी शाळेच्या शिक्षकांसमोरच शालिनीताई विखे पाटील यांनी विद्यार्थ्यांना जनरल नॉलेजचे प्रश्न विचारत विद्यार्थ्यांसोबतच मुक्त संवाद साधला.
उपस्थित असलेले सर्व मान्यवर, शाळेतले विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सर्व शिक्षक शिक्षिका, सर्व महिला भगिनी, सर्वात प्रथम मी आपल्या सर्वांचा मनापासून आभार मानतो, कारण की परिस्थितीनुसार शिक्षण पद्धतीमध्ये सुद्धा आमूलाग्र असे बदल होत आहेत आणि आमूलाग्र बदल होत असताना आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना सुद्धा चांगलं दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे त्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. ज्यांनी आशिया खंडामध्ये सर्वात पहिला सहकारी साखर कारखाना काढला असे पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील यांनी हे शिक्षणाचं रोपटं आपल्या ग्रामीण भागामध्ये लावलेलं आहे. इंग्लिश शाळा सुरू करून आज संपूर्ण आपल्या नगर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येकाने वेगवेगळ्या संस्था आपल्या स्थापन केलेल्या आहेत. शेवटी हे स्थापन करत असताना आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांनी शिकलं पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे ह्या दृष्टीने आपण प्रयत्न करत असतो. आज आपण जो काही इथं बोर्ड दिलेला आहे, हेतू हाच असतो की मराठीबरोबरच इंग्लिशच्या याच्यामध्ये सुद्धा आपले मुलं मागं पडता कामा नये या दृष्टीने आपले शिक्षक लोक प्रयत्न घेत असतात, प्रयत्न करत असतात. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असताना जे काही काम करण्याची संधी मिळाली आणि प्रत्येक शाळेला व्हिजिट देत असताना बऱ्याचशा बिल्डिंग मुलांच्या जीविताला धोका निर्माण झालेला होता. त्या त्या ठिकाणी आपण शाळेत नवीन खोल्या देऊन चांगल्या पद्धतीची इमारती आणि साई संस्थांतर्फे जे काही 10 कोटी आपल्याला पैसे मिळालेले होते त्याच्यामध्ये सुद्धा प्रत्येक सदस्यांना आपण 3-3 शाळा सुचवायला सांगितल्या होत्या आणि तिथं सुद्धा आपल्या मुलांना बेंचेसची सोय आपण केलेली होती. शेवटी हे सर्व करत असताना आपल्या ग्रामीण भागातला मुलगा डोळ्यासमोर ठेवून त्याला सुद्धा चांगलं दर्जेदार शिक्षण घेता यावं या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहोत. इथून पुढच्याही काळामध्ये नामदार विखे पाटील असतील, खासदार सुजय विखे पाटील असतील, आपल्या सर्वांच्या सहकार्याने जेवढं जेवढं आपल्या नगर जिल्ह्यामध्ये काम करता येईल तेवढं तेवढं आपण सर्व करण्याचा प्रयत्न करतो. आज जे काही आपण ह्या बोर्डचं उद्घाटन करणार आहोत, निश्चितच या ज्ञानाचा उपयोग आपल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना होणार आहे. मुलांना फक्त मी 2-3 प्रश्न विचारते. कोणत्याही एका मुलीने उभं राहा.
हां, मला काय विचार
ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी लिहिली, कुठे लिहिली ती?
सांगता रे? नेवाशामध्ये ज्ञानेश्वरी ते मंदिर जो खांब आहे माहिती का?
सहल जाणार तिथं आता.
त्या खांबाचं नाव काय आहे ज्याला टेकून ज्ञानेश्वरी लिहिली ती?
कोणाला माहिती?
कोणी पण सांगा.
खांबाचं नाव.
दर्शन.
पैस खांब.
पैस खांब.
सर्वात प्रसिद्ध तीर्थक्षेत्र कोणतं जिल्ह्यातलं? लाखो भाविक परदेशातले पण आपल्याकडे दर्शनाला येतात.
जिल्ह्यातलं क्षेत्र.
आपल्याकडे दर्शनाला येतात जिल्ह्यामधलं
तीर्थक्षेत्र कोणतं आहे जिल्ह्यातलं प्रसिद्ध?
मंदिर, जिल्ह्यातलं मंदिर मस्त.
जिल्ह्यातलं.
हा दर्शन. हा हा हा
अरे साकूर.
धरणं किती आणि आपण कोणत्या धरणाचं पाणी पितो?
धरणांचे नाव सांगा.
कोणत्या धरणाचं पाणी पितो? साकूर गावाजवळ नदी कोणती येते आणि त्या धरणाचं नाव?
धरण आपण पाहिले आपण. हा,
हा,
मुळा डॅम.
मुळा डॅम.
मुळा डॅम धरण.
पार्थिव.
मुळात तुम्ही सांगून उपयोग नाही काही, कारण हा चौथीचा बेस स्कॉलरशिपला मुलं आपण बसवतो. ते छोटे छोटे प्रश्न असतात ते.
हो ना, पोरांना तुम्हाला आपल्या जिल्ह्यात
हो.
तू उभी राहा घरी.
सांगता.
म्हणजे काय? गुड या शब्दाचा अर्थ काय? मॉर्निंग म्हणजे काय?
तिला सांगू.
तूच सांग. गुड मॉर्निंग म्हणतो आपण सकाळी सकाळी, काय म्हणतो? त्याचा अर्थ काय?
गुड म्हणजे काय?
गुडचा अर्थ काय?
तू एखादं चांगलं काम केलं, शिक्षक तुला काय म्हणतात? गुड म्हणजे काय?
म्हणजेच काय?